वर्धा जिल्ह्यातील कानगाव येथे बँक ऑफ इंडियामध्ये सध्या मनमानी कारभार सुरू आहे. परिसरातील शेतकरी बांधवांनी क्रॉप लोनसाठी बँक ऑफ इंडियामध्ये केसेस टाकले आहे. सर्व कागदपत्रे सुद्धा बँक ऑफ इंडियामध्ये अधिकारी यांच्याकडे दिली आहेत. मात्र या बँकमध्ये सध्या मनमानी कारभार सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. शेतीचा हंगाम सुरू झाला आहे. शेतकऱ्यांनी शेतामध्ये बी बियाणे पेरले सुद्धा आहे. मात्र अजूनपर्यंत शेतकरी बांधवांची क्रॉप लोन कर्ज बँक ऑफ इंडियाकडून झाले नाही. त्यामुळे शेतकरी बांधव त्रस्त झाले आहे व शेतकरी बांधवांनी आरोप केला आहे की बँक ऑफ इंडियामधील मॅनेजर व कर्मचारी यांचा मनमानी कारभार परिसरात सुरू आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन उचित कार्यवाही करावी व त्वरित क्रॉप लोन कर्ज देण्यात यावे, अशी मागणी शेतकरी विठ्ठल वरखडे, हरिदास वानखेडे, प्रकाश बाळसराफ व इतर शेतकरी बांधवांनी केली आहे.
मला एकच सांगितलं त्यांनी, तुम्ही जेव्हा शेवटच्या क्षणी जर मला बोलावलं तेव्हा सांगितलं तुमची सहा दिवस केस होते बा, पैसे जमा होते. त्यानंतर सांगत आहे मला फोन करून तर तुमची केस झाली नाही बा. म्हणलं का बरं सर, ते तुमचं ते एच डी एफ सी बँकेचं ते लोन उचललं पहिले खसऱ्यावर, ते माझं नील आहे बा, नील म्हणजे पूर्ण हे झालं आहे बा. आता जे नवीन खसरा टाकला त्याबद्दल मी हे करताय बा, तर ते म्हणून ते का तुमची केस होत नाही का बरं बा. त्यांनी सांगितलं का माझ्या आता मग आत्महत्या करायला वेळ आली बा, तुम्ही बाहेर जा आणि दुकान खुली आहे, अनेक दुकान खुली आहे, तिथे औषध घ्या ना पिऊन टाका, असं या पद्धतीने सांगितलं.
शाखा व्यवस्था बँक ऑफ इंडिया हा बोलला का तुम्हाला अशा पद्धतीचं?
हा मॅनेजर बोललो.
मॅनेजर बोलले. यामध्ये कशा पद्धतीची सुधारणा करण्यात यावी असं तुमचं मत आहे?
हा, चांगल्या पद्धतीने त्यांनी औषध चाललं बा, त्यांचं वाईट पद्धतीने औषध चाललं बा.
म्हणजे तुम्हाला हा जो स्टाफ आहे याच्यापासून तुम्हाला वागणूक बरोबर मिळत नाही आहे, सहकार्य होऊन नाही राहिलं.
नाही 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 पहिलेपासून नाही होणार ना.
आणि चेतन शिरबाते सरांना जो आप- आप- आपण संपर्क साधला त्यांच्याकडून तुम्ही का अपेक्षित आहे या बँक ऑफ इंडिया कानगाव शाखेबद्दल?
शाखेबद्दल काही हेच नाही, त्याच्यात सुधारणाच नाही, त्याच्यात सांगण्याची वागणूकच नाही त्यांची कर्मचाऱ्यांची कर कास्तकाराबद्दल ते मतलबच नाहीत ना.
मी अ, दोन महिन्याच्या दोन महिन्याच्या आधी शेत घेतला आहे. कागदपत्र त्यांना दिले दोन महिन्याच्या आधी आणि दोन महिने घुमवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं का दोन महिने ठेवले. दोन महिन्यानंतर आम सांगितलं का बा बोलावलं, पैसे जेव्हा टाकायचा वेळ आला तेव्हा सांगितलं का त्यांनी आम आता तुमची केस होत नाही, आता तुम्हाला ते त्यांच्या जुन्या शेतीवर लोन आहे ते भरावं लागते. दोन महिने मला परेशान त्यांनी बहुत केलं आणि पहिलेच त्यांनी सांगायला पाहिजे होतं का होत नाही बा, सगळं होते सगळं म्हटलं आणि व आणि वेळेवर त्यांनी मला खूप त्रास दिला.
आणि लोकांच्या बऱ्याचशा केशी पहिले आम्ही केशी करत करत होतो तेव्हा सह्या झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पैसे येत होते. आता ते दोन दोन महिने तीन तीन महिने सह्या झाल्यानंतर लावत आहे. तर म्हणून यायचा काहीतरी तुम्ही बंदोबस्त लावा आणि यायले फळाफळ कामं करायला लावा. आणि यायचे कामाची लक्षण बरोबर नाही. आम्ही किती त्रास होऊन जातो ना, हे आम्हाला खूप त्रास देत आहे. हे रोजचे दोन चार केशी काढते आणि घराकडे जाते, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास नाही. पहिले आमच्या केशी दुसऱ्या दिवशी सह्या झाल्याबरोबर आठ दिवसात आमची केस खात्यावर जमा पैसे होय. गवत होऊन गेले, पाणी लागून पडला, आम्हाला माल भेटला नाही कृषी केंद्राचा तणनाशकचा, आमच्या वावरात गवत होऊन गेले. ना आताही आम्ही टाकल्या काही केशी तर ताबडतोब करू शकत नाही लोक. तर याच्यासाठी तुम्ही काहीतरी हे करा.
MAHANEWS सेवनसाठी सतीश काळे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.